आज मी तुम्हाला व्हेज पुलावा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हे बघा, मी इथे 2 तेजपान घेतली, 4-5 काळी मिरे, 4-5 लवंग, 2 चक्रफूल, 1 दालचिनीचा तुकडा, गाजर, जिरे, शिमला मिरची, मटर, तूप, नमक. मी इथे गॅसवर कुकर ठेवला आहे. ह्यामध्ये तूप घालते. ह्यामध्ये 1 दालचिनी घालते, 2 चक्रफूल घालते, 4-5 काळी मिरी, 4-5 लवंग, 2 तेजपान, 1 चमचा जिरं, मटर घालते, गाजर, शिमला मिरची, ह्यामध्ये तांदूळ घालते. हे बघा, हे तांदूळ मी 1 ग्लास घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले. ह्यामध्ये पाणी घालते. मी एक ग्लास तांदूळ घेतले होते, तर मी ह्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालते. हे बघा, हा अर्धा ग्लास घेतला आहे.
ह्यामध्ये चवीनुसार नमक घालते. आता कुकरला झाकण लावून बंद करून घेते. आता आपण ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊया. आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे. मी आता गॅस बंद करते. हे बघा, आपला व्हेज पुलावा तयार आहे. हे बघा, आपला पुलावा झालेला आहे. तुम्हाला व्हेज पुलावा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा झाला तेही मला कमेंटमध्ये सांगा.